चांदूर बाजार तालुक्यातील मिर्जापूर फाटा ते जिल्हा परिषद शाळेपर्यंतच्या रस्त्याचे दोन वर्षापूर्वी डांबरीकरण करण्यात आले. याची जबाबदारी पंचायत समिती बांधकाम विभागावर असताना संबंधित अभियंत्यांनी या कामाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्यामुळे या रस्त्यावर दोन महिन्यातच खड्डे पडले. काही तक्रार मिर्जापूरच्या सरपंचांनी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदनाद्वारे करून या निष्कृत बांधकामाची चौकशी करून रस्त्याची त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली होती. मात्र याकडे जिल्हा परिषद प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे मिर्जापूरचे सरपंच अजिंक्य चुनडे यांनी याच रस्त्यावर मंगळवारपासून उपोषणाला सुरुवात केली आहे. चांदूर बाजार तालुक्यातील मिर्जापूर ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या मिर्जापूर फाटा ते जिल्हा परिषद शाळेपर्यंत निष्कृत बांधकाम असलेल्या डांबरीकरण रस्त्याची त्वरित दुरुस्ती करण्याबाबत दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांना निवेदन दिले होते. चांदूर बाजार तालुक्यातील मिर्जापूर ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या मिर्जापूर फाटा ते जिल्हा परिषद शाळेपर्यंत दोन वर्षापूर्वी बांधकाम केलेल्या रस्त्याला बांधकाम झाल्यापासून दोन महिन्यातच खड्डे पडले. सदर बांधकाम अत्यंत निकृष्ट झाले असून त्याची दुरुस्ती करण्यासंदर्भात जिल्हा परिषद व पंचायत समिती अभियंता यांना वारंवार सांगून सुद्धा अद्यापही रस्त्याच्या कामाची दुरुस्ती करण्यात आलेली नाही. सदर रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास तीस जानेवारीपासून रस्त्याच्या फाट्यावर आमरण उपोषण आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. परंतु सरपंचाच्या निवेदनाची दखल न घेतल्याने तीस जानेवारीपासून मिर्जापूर येथील सरपंच अजिंक्य चुनडे यांनी सकाळी अकरा वाजतापासून अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली आहे. त्यानंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती प्रशासन काय कारवाई करते याकडे मिर्जापूर ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.